नमस्कार सर्वांना. मी विकास, helpusvikas या चॅनल, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं एक प्रकरण आहे जे कल्याणमध्ये जे परप्रांतीय तरुणाने एक मराठी तरुणावरती हल्ला केलेला आहे आणि ते बघितल्यानंतर प्रत्येक मराठी माणसाचं त्याच्यानंतर जो कोणी असेल त्यांचं रक्त खळून उठल्याशिवाय राहणार नाही. पण एवढा एवढा नालायकपणा जे ज्यांनी दाखवलाय त्याच्याबद्दल कोणालाही मराठी माणसाला आणि जे आता कोण न्यूजवाले आहेत, हिंदी न्यूजवाले दाखवतात, आतापर्यंत मराठी माणसांनी जे कोण महाराष्ट्र सैनिक असेल, शिवसैनिक असेल, त्यांनी कधी महिलेवरती हात उचलला नव्हता. ते अमानुष जे मारहाण केलेलं आहे याच्याबद्दल खूप निंदनीय घटना आहे आणि याच्याबद्दल या तरुणीला न्याय भेटलाच पाहिजे. आता विषय असा आहे, ती जी तरुणी आहे ती हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते आणि जो तरुण आहे तो कोणत्या तरी पेशंटला घेऊन आला होता. आता विषय असा आहे, त्यांनी विचारलं की डॉक्टर कुठे आहेत, तर ते महिलेने सांगितलं, मुलीने जे सांगितलं की डॉक्टर जे MR आहेत त्यांच्याबरोबर त्यांचं काम नाही, ते लोक ते काय औषध वगैरे त्याच्याबद्दल विषय बोलत असतील. पण हे सांगितल्यानंतर ह्या तरुणाला एवढा राग आला की त्यांनी जे त्या तिच्या एकदम लाथा बुक्यांनी तिला मारहाण फरफटत पळून नेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शंड लोक जे कोणी असतील त्यांनी तिथं अडवायला पाहिजे होतं. त्या मुलीची एवढी म्हणजे ती थोडी म्हणजे कसे थोडं बारीक असल्यामुळे जर तिला अजून थोडंफार मारलं असतं तर तिचा जीव पण गेला असता. हे एकदम ह्याच्यावरती सरकारने खरोखर लक्ष. आरोपी जवळजवळ 18 तास झाले अजून त्याची भेट म्हणजे तो भेटत नाही पोलिसांना. आता काल रात्री जिथं महाराष्ट्र सैनिक पोचले आणि तिथं त्यांनी पोलीस स्टेशनला जाब विचारला आणि त्या मुलीची भेट देखील आपले ठाण्याचे नेते आहेत अविनाश जाधव साहेब यांनी देखील त्यांना भेट दिली आणि इथून भेट जे काय तिचा खर्च असेल ते करणार आहेत. पण आता मला ते एवढंच सांगायचं आहे, कमीत कमी 18 तास झाले या तरुणाला अटक होत नाही. ह्याच्यावरती कोणाचा राजकीय व्यक्तीचा कुठला वरदहस्त आहे का? हे परप्रांतीय मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये जगायला येतात, कमवायला येतात आणि हे मराठी व्यक्तीवरती अन्याय करतात. आता खरोखर म्हणजे कसा विषय आहे, आतापर्यंत जे आंदोलन होतात कुठं हिंदी न्यूज चॅनल सांगतात की ये परप्रांतीय को मारा, ये इन्होंने क्या ठेका लिया का महाराष्ट्र का? आता मला हेच सांगायचं आहे, ही न्यूज तेवढी दाखवायला पाहिजे, कारण जो परप्रांतीय महाराष्ट्रात येऊन जे एकदम गरीब आहे ती बिचारी, त्याच्या घरी तिला आई वडील नाहीत, तिघे बहिणी राहतात कल्याण नांदिवली या ठिकाणी आणि तिला ज्या प्रकारे जे काही मारहाण झाली ती खरोखरच कोणाचं पण रक्त खवळल्याशिवाय कोणी शांत बसणार नाही. आता 18 तास झाले त्याला अटक झाली नाही, पण आता मनसैनिकाची पण मागणी आहे आणि बाकी कार्यकर्ते महाराष्ट्रीयन लोकांची मागणी आहे, 4 तासात जर त्या तरुणाला अटक झाली नाही तर मनसे स्टाईलमध्ये त्याला शोधायला वेळ लागणार नाही, तो कुठं भेटेल तिथं त्याला पहिला चोप देऊन नंतरच पोलीस स्टेशनला हजर करण्याचं असं महाराष्ट्र सैनिकांचं मत आहे आणि मराठी माणसाचं मत आहे. आता याच्यावरती पोलिसांनी FIR दाखल केलेली आहे आणि त्याच्यावरती त्याचा शोध चालू आहे. आता दुसरी गोष्ट आपल्याला सांगता येईल, आता ही न्यूज देखील ते हिंदी न्यूज चॅनलने दाखवायला पाहिजे आणि त्याची जी काय पार्श्वभूमी आहे, त्याच्या मारण्याच्या स्टाईलवरून तो गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे असं थोडक्यात तरी निदर्शनास येतंय. त्याच्यानंतर जे त्याचे फोटो वगैरे काही जण भेटलेत त्याच्यामध्ये तो त्याची हातामध्ये तलवार आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, याच्यावरून पहिले त्यांना पहिला जनतेचा त्याला मार खावा लागेल, त्याच्यानंतरच त्याला पोलीस स्टेशनमध्ये हजर करावं. आता हे बघितलं तर आता पाठीमागं आपण थोडं जाऊन जर बघितलं, आता जे काही दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये घटना घडली ती कशामुळे होती? जे काय तुम्ही मराठीचा जर अभिमान, मराठीचा प्रत्येक मराठी माणसाला मराठीचा गर्व आहे, पण जे कोणी जर त्याच्या गरिमा त्याचं म्हणजे हे ठेवत नसतील, महाराष्ट्रात राहून त्याचा मराठी भाषेचा जर अपमान करत असतील तर रोखठोक त्यांनी उत्तर दिलं होतं. पण ही गोष्ट खरोखरच आता न्यूज चॅनलने दाखवलं पाहिजे की बाबा आतापर्यंत महाराष्ट्राने कुठल्या महिलेवरती हात उचलला नव्हता, कुठल्या मराठी माणसाने महिलेवरती हात उचलला नव्हता, पण आत्ता जे काही परप्रांतीयाने जे महिलेवरती हात उचललाय त्या तरुणीवरती, जर उद्या जर काय झालं असतं, आज 18 तास झाले, ते बिचारी आता हॉस्पिटलमध्ये आहे, त्याच्यावरती उपचार वगैरे चालू आहेत. पण मला सांगण्याचा उद्देश हाच आहे, आता हिंदी न्यूज चॅनल ही बातमी कंटिन्यू चालू ठेवली पाहिजे, कारण हे लोक कसे आहेत माहिती आहे, येऊन जाऊन मराठी आदमी ने परप्रांतीय को मारा, इधर कमाने के लिए आते हैं. आता ही न्यूज दाखवा ना. मला हेच आव्हान आहे, हिंदी न्यूज वाले जी बातमी लावून धरतात की, आणि जे आता कुठं बाहेर आहेत, जे बिहारमध्ये बसून, UPमध्ये बसून महाराष्ट्रातल्या गोष्टी करतात, इथल्या लोकांवर त्यांना कळवळा येतो, तिथल्या UP लोकवाल्यांचा, बिहारवाल्यांचा.
मग आत्ता कुठे गेले याच्यावरती स्टेटमेंट द्यायला हवी. कसं आहे ना, हे फक्त जे सरकार आहे हे फक्त मत, मराठी माणसाचं मत खायला आहे का? त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न कुठे आहे? आता त्या मुलीला खरोखर सुरक्षा दिली पाहिजे, त्याच्या घरच्यांना दिली पाहिजे. ते लोक कमवून आपला उदरनिर्वाह करतात, त्याच्यावरती हा असा प्रकार होणं एकदम भॅड हल्ला केलेला आहे. त्याच्यावर आपण तर आपल्या पद्धतीने त्याचा निषेध करतोयच आणि प्रत्येक मराठी माणसाने त्या फॅमिलीच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कारण हा जो मारलेला व्यक्ती आहे हा गुंड प्रवृत्तीचा आहे आणि तो कधीही नंतर समजा त्याला अटक झाली, कधी जामिनावर सुटला तरी त्याच्या जीवाला धोका आहे. आणि एक सांगण्याचा उद्देश आहे, प्रत्येक मराठी माणूस त्या मुलीच्या त्याच्या फॅमिलीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार, याच्यात कुठली शंकाच नाही. आणि आता बहुतेक राजकीय पक्ष जे मराठीचा तर जे गप्प बसतात, जे मूग गिळून गप्प बसतात, आता ह्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे आणि याच्यावरती जे काय असेल कडक निर्णय घेतला पाहिजे. आणि मला खरोखरच जे महाराष्ट्र सैनिक आहेत तत्पर आणि जे काही लोकल जे भारतीय जनता पार्टीचे देखील पदाधिकारी दिसले, त्यांनी त्या घटनास्थळी जाऊन त्या मुलीच्या घरी त्यांचं सांत्वन वगैरे केलं आणि खूप बरं वाटलं. असंच सर्वांनी एकी दाखवून मराठी माणसावर जो होणारा अन्याय आहे याच्यासाठी आपण लढलं पाहिजे आणि प्रत्येक मराठी माणसाला आपण संरक्षण हे दिलंच पाहिजे कोणत्याही गोष्टीत तत्परता दाखवून, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि जे कल्याण पूर्वचे जिल्हाध्यक्ष आहेत उल्हास भोईर दादा देखील तिथं हजर होते, त्यांनी देखील त्या गोष्टीचा निषेध केला आणि त्यांनी ते सांगितलेलं आहे की जर 4 तासात जर ही व्यक्ती जी गोकुळ झा म्हणून जे गुंड प्रवृत्तीची जे मुलीला मारहाण केलेली व्यक्ती जर नाही भेटली, गेले 18 तास झाले भेटली नाही, पण आता इथून पुढचे जे 4 तास दिले त्यांनी, 4 तासात जर पोलिसांनी या व्यक्तीला अटक केली नाही तर त्यांनी मनसे स्टाईलने ह्या व्यक्तीला आपण शोधून काढू आणि पहिला चोप देऊ, त्याच्यानंतरच पोलीस स्टेशनला हजर करू. मला तर वाटतंय पहिला त्याच्या चोप देण्यापेक्षा त्याचे हातपाय मोडावेत आणि नंतर पोलीस स्टेशनला जमा करावेत. हे मला खरोखरच असं बघून एकदम खूप राग येतोय. पण जाऊ दे आता, शेवटी ते पोलिसांचं काम आहे, पोलीस करणार त्याच्या पद्धतीने. त्यांनी खरोखरच लवकरच या व्यक्तीला अटक केली पाहिजे आणि त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षेचं कलम टाकले पाहिजेत आणि परत हा असं कोणतेही कृत्य जे महिलेविरोधात आहे तो करणार नाही. आता त्याच्यात जर एवढं हे असतं तर त्यांनी महिलेवरती हात उचलला नसता. त्यांनी जे काय असेल बोलून पण हा विषय होत होता, पण ते गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळं त्यांनी हे विषय केलेला आहे. त्याच्याबद्दल त्यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा झाली पाहिजे आणि हेच माझं म्हणणं आहे. ठीक आहे, धन्यवाद.